नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. काल होतो आपण बालतालला, अमरनाथ बाबांचं दर्शन घेतलं आपण आणि तिथून सोनमार्गला आलो. हे बघू शकता सोनमार्ग कसं दिसतंय बघा. हे हिल स्टेशन आहे इथलं सोनमार्गचं. इथं आपण हे हॉटेल घेतलेलं, हे हॉटेल. त्या हॉटेलमध्ये आपण थांबलेलो, नाईट मारली आणि आता इथून आपण निघतोय कारगिलला, लेहला. आता कारगिल बघून रिटर्न परत उद्या रिटर्न येणार आहे. तर चला भावांनो, व्हिडिओ बघण्यासारखं भरपूर काय आहे, सगळं बघायला भेटेल तुम्हाला, मेमोरियल वगैरे कारगिलचं. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावना, आपण रात्री स्टे केलेला ते हे नील गगन आणि आपण संध्याकाळी रिटर्न येणार आहे ह्याच हॉटेलवरती. हे यांचं हॉटेल आहे दादांचं, बघू शकता. हे काउंटरवर आमचं चाललंय बिलिंगचं. तर तुम्हाला मी नंबर आणि यांचा मेन्शन करीन. बघू शकता हॉटेल रूम बिम तुम्हाला दाखवले रात्री. तुम्हाला नंबर त्यांचा मेन्शन करीन. नील गगन म्हणून हॉटेल आहे, सोनमार्ग बाजारलाच आहे. तर चला आता आपण इथून निघतो कारगिलला. चाचा बाहेर उभे आहेत गाडी घेऊन, स्कॉर्पिओ, त्याच्यातून जायचं निघायचं. चला निघू आता. आपण बघू शकता कसा नजारा आहे सोनमार्गचा. आणि आपण गाडी केले ह्याची, ह्या चाच्यांची कारगिलला जायला. नंबर बघू शकता, एकदम नवी कोरी पेटी बॅग गाडी आहे. आणि हे चाचा आहेत. चाचा, हे चाचा आहेत.
हाँ जी.
चाचा का नंबर बोलो चाचा आपका. तर कधी तुम्ही आला इकडं तर गाडी भेटून जाईल तुम्हाला नवीन. बोलो नंबर आपका.
क्या गाड़ी का नंबर?
आपका नंबर, मोबाईल नंबर.
9622509483.
चला मी एकदा खाली मेन्शन करीन नंबर. तर आला इकडं सोनमार्गला आला तर नक्की ह्या चाच्यांची गाडी आहे, नवीन खट्ट गाडी आहे शोरूम. तर बघा, विजिट करा. आणि चला आता आपण निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. चला, हे आमचे दादा पण तयार झालेत बघा सगळे. हा कसं आहे ना आद्याबाद काम. तर भावना, आता आपण आहे कन्याकुमारी लडाख हायवेवर, एक नंबर हायवे NH 1. बघू शकता कसा नजारा आहे. अजून पुढे गेल्यावर तर लय खतरनाक असणार आहे. सध्या तर असं आहे फक्त. आमची कार्यकर्ते कम्फर्टेबल बसल्यात, स्कॉर्पिओ आहे S11. शांततेत बसल्यात बघा सगळे. आपली थोडीशी तब्येत खराब झाली कारण हे क्लायमेट मुळे ना आजारी पडलोय जरा. 2-3 दिवस झालं वर भिजलोय ना याला जाताना, सॉरी अमरनाथला जाताना, त्यामुळे भिजल्यामुळे जराशी तब्येत खराब झाली. ह्यो आमचा एकटाच ओके आहे बघा, सगळे आजारी आहेत. नाही मागचा एक आहे ओके बघा, फोटोग्राफर दोन्ही ओके आहेत, बाकी सगळी खणतेत कानानल्यात.
इसे टनल जा रहा है, 14 किलोमीटर का अंदर से नीचे से।
टनेल जा रहा है का डायरेक्ट? अच्छा, तर भावनात आपण पोहोचलोय जोजिला पासला आणि बघू शकता रस्ता कसा आहे. रस्ता एकदम ढासळलेला असतं कायम सारखं. जागेवर फेसो पेस्टन बघा बा, 10 टायर कशी फिरते.
पूर्ण रस्ता असा असं कायम ढासळतो इथं. बर्फ दिसतो बघा पुढं समोर. कसं आहे ना अद्याबाद काम. जोजिला पास ते सारखं येतं ना आपल्याला व्हिडिओ मध्ये बर्फ बिर्फ बघा, असं जातात गाड्या, छोट्या ट्रकवाले जातात घासून. तो हा जोजिला पास एकदम खतरनाक असा रोड आहे. मस्त असा अनुभव आम्हाला येणार आहे. खाली बघू शकता, थोडी मोठी दरी आहे. रोड पूर्ण खराब आहे. रोड का टापोटाप आपल्यासारखा नाही, कारण सारखं ढासळतं ना, त्यामुळे खराब झालेलं आहे. तर चला, अजून भरपूर ह्याच्यापेक्षा चांगले पॉईंट बघायला भेटणार आपल्याला.
बिल्कुल.
तर चाचा आम्हाला एक नंबर अशी माहिती सांगतायत की 6 महिने हा रोड बंद राहणार परत पावसाळ्यात, सॉरी, बर्फाच्या टायमिंगला. आणि खालून एक टनेल बनतोय बोगदा, तो चालू राहणार बर्फाच्या टायमिंगला, हा बंद राहणार. आता चालू आहे उन्हाळ्यात सध्या बनवलाय खतरनाक असं बघू शकता का, तो खाली दिसतोय हा ना. हे असे टनेल बंकर्स टाईप बनवले, लय खतरनाक आहेत. खाली हा बघा बीएसएफ चा कॅम्प आहे. आणि हा रोड आता हा बॉर्डर एरिया आहे लडाखचा.
बस अभी रोड मिलेगा, फुटपाथ रोड.
हा ना?
हाँ, अभी.
अच्छा, मिलेगा अभी फुटपाथ वाला?
यही रोड मिलेगा.
अच्छा, सब ये पूरा बॉर्डर का रोड है ना ऐसा?
हाँ.
हे बघा, पेवर ब्लॉकचे रोड आहे तिकडे सगळे. लद्दाख अभी लगेगा, बॉर्डर आएगा ना. इकडे सगळ्या स्कॉर्पिओ चालतात नवीन. मस्त वाटते गाडी चालवायला पण बसायला पण कम्फर्टेबल एकदम. नवीन गाडी आहे चाचाची, 3 महिने झालं घेतलेली. खतरनाक फिलिंग येते. हे बघा, पोकलँड घेऊन आलाय भाऊ, जाग्यावर कट आहेत. तर भावानो, रोड बघा जोजिला पासचे कसे आहेत. पुढे आता गेलं की आपल्याला खारदुंगला पास लागेल. किती डेंजर रोड आहे. ट्रकवाले बघा कशी येतात, बापरे. हा, थोडं जरी इकडं तिकडं झालं की आपली तर वरची बॉडीच टाकणार मला वाटतं याला. काय रोड आहे राव. गाडीचं हे येतंय बाहेर काढतो जरा, बघू शकतो. से ना द्याबाद विषय आहे रोडचा. रोड अरे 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 अरे, काय खतरनाक व्ह्यू आहे, एक नंबर. इसे बोलते हैं लद्दाख. अभी तक आया नहीं लद्दाख, बॉर्डर चालू होएगा अभी. टेलर वाले पण येतात राव इकडे, राजस्थान वाले. बघा, एवढ्या लांब येतात लोक लडाख बिदाख करून. आपल्याला त्या दिवशी लडाखचं भाडं आपण आलो नाही
भाडं बिडं काय नाही. इकडे द्या.
पण दमवतात आपल्या गाडीला लय म्हणून आपण आलो नाही. बघू शकता पास, लय खतरनाक पास आहे. इथं आता मला वाटतं स्टॉप आहे का काय आमचा, काय माहिती. भावना आहे जोजिला पास, बघू शकता हा जोजिला पास. इथून रील्स वगैरे करायला थांबतात लोक. चला, आपण पण काढू मस्त असे रील्स आणि निघू. हे दादा काढतात रील्स, चला काढू मस्त असं.
हे आहे जोजिला पास व्हॅली आणि त्याच्या माहिती सांगतायत बघा.
अभी हम पहुंचा है कैप्टन मोड़ टॉप पर. अभी हमको जाना है 0.11649 फुट हाइट में, फिर जाना है गुमरी वाल मुमर, फिर करगिल.
हाँ.
करगिल से फिर वापस आना है.
कारगिल से फिर श्रीनगर आएंगे आपण.
इंशाअल्लाह, श्रीनगर.
तर बघू शकता हा नजारा कसा आहे. ये कौन सा, ये क्या है जगह का नाम?
कैप्टन मोड़.
कॅप्टन मोड नाव आहे. जोजिला पास पण बोलतात याला. फोटो वगैरे काढतात लोक, रील्स वगैरे बनवतात बघा. नाद्या बाद असं वातावरण आहे राव, कसलं भारी वाटतंय ना, असं वाटतं इथंच राहावं. खतरनाक. आमची पोरं बघा, त्या पोरांच्याकडनं रील्स करून घेतात स्लो मोशन वाली. आपल्याला येते पण आपली मेमरी फुल होऊन जाणार सिनेमॅटिक व्हिडिओ काढले, कारण पहिलेच व्हिडिओ पेंडिंग आहेत युट्यूबचे टाकायचे, त्यामुळे ते होणार नाही. तर सॅमसंग अल्ट्रा आहे आपल्याकडे, त्यात करतो आपण. बघू आता त्यात करूया. S20 घेतलाय मित्राचा, तिची मेमरी फुल आहे. चला बघा आता हे करतायत आमचे कार्यकर्ते, बघू.
649 फुट.
आपण आता पोचलोय बघा. कोणसा प्लॉट आहे?
0 पॉइंट.
0 पॉईंट आहे. 0 पॉईंट एक नंबर असा आहे. वातावरण बघू शकता. सगळे फोटो काढायला थांबलेत. आम्हाला टाइम नाही, कॅनवा येणार आहे, त्यामुळे आम्ही येताना थांबणार आहे. आता जाताना काय थांबत नाही. भरपूर अशी गर्दी आहे फोटो काढायला. स्पॉट पण एक नंबरच आहे राव. आम्ही मागच वेळ घालवला. ही बघू शकता, ही लडाखची कमान आली, बॉर्डर चालू झाली. इथून पुढे लडाख चालू हो गया ना? हा, झालं लडाख चालू.
ड्यूटी करके लद्दाख में चला गया हम.
हम लद्दाख में आ गए ना?
हाँ, गया लद्दाख का एरिया में.
पोच गए हम लडाख में. बघू शकता काय नजारा आहे खतरनाक लडाखचा. आमचे कार्यकर्ते आत्ताच वैतागलेत व्हिडिओ व्हिडिओ काढून. काय करतात पुढे आता बघू. महत्वाचं जेवण भेटलं नाही चांगलं. जेवण चांगलं भेटलं पाहिजे कुठेतरी. जेवण करतो, मग बघू. चला, आपण पोचलो गुमरी हॉलला आणि बघू शकता इथं पण पॉईंट चांगलं आहे बघायसाठी. आम्हाला थांबायचं नाही, येताना थांबणार आहे आम्ही. खतरनाक स्पॉट. रोड काहीतरी बंद केलाय. चला, फौजी वरडायला लागला. खाली घेतो साईडनं. काय कालवा लावला या लोकांनी राव. सीन बघू शकता कसं आहे. नाद्या बाद विषय राव. पैसे पेटलं, पैसे पेटलं. अरे इकडे या, काय बसलाय घरात? इकडे इकडे रांडे जानो. झेंड्याचा हायमास लावायचा चाललाय बघा. बघू शकता हा हायमास लावतोय. हायमास्क वरती मला वाटतं झेंडा वगैरे लावतील आणि त्यामुळे जाम लागले. सगळ्या गाड्या अडवल्यात फौजीनी. चला आता आपण 5 मिनिटं वेट करून निघायचं. आम्ही आता पोहोचलोय एंट्री पोस्टला लडाखच्या. बघू शकता कसला नजारा आहे राव. यात बर्फ असल्यावर कसलं दिसत असेल ना थोडा. सगळ्या गाड्या थांबल्या तिथं. आता कधी एंट्री वगैरे करायची आणि निघायचं.
ऊन लागत
चला बघू आता, करू एंट्री आणि निघू.
हे आता लडाख चेकपोस्ट, इथं आपल्याला एंट्री करायला लागते. आपले कसे बॉर्डर आहे कर्नाटकचे वगैरे, तसं हे लडाखचं चेकपोस्ट आहे. तो चाचा गेला बघा एक एंट्री करायला, आमचा ड्रायव्हर. आणि हे सगळं बघा, इथं ढाबे वगैरे आहेत डोगरा समाज, जम्मूमध्ये जे डोगरा समाज येतो ना त्यांचे, बघू शकता. उरीमध्ये जे शहीद झालेले डोगरावाले होते बघा जम्मू काश्मीरचे. तर चला आता पोहोचलोय आपण आता लडाखला, मारली एंट्री. भागात टॉप सगळी आहेत आमची कडक मध्ये, गांगारलेत पण एवढं. किशोर एकटाच फ्रेश आहे, बाकी सगळी आहे ना अशी पाक मांजरागत तोंड केल्यात. हे नेटवर्क आहे का इथं?
नहीं.
नाही नाही नेटवर्क. चला व्हिडिओ लेट येणार आहेत भरपूर. बघा लडाखचे रोड कसे आहेत, नदीच्या कडेकडेनं जायचं आहे पूर्ण. एक नंबर. हे सगळं बर्फ असतो. कसं सीन येतो भावानो, कडक. पोचतोय आपण कारगिल, आता जवळच आलंय. आता पटकन पोचून मेमोरियलला जाणार आहे आपण. आमच्या गाववाल्यांची मेमोरियल आहे तिथं, बघू चला. पोचले आता द्रासला. द्रास इथं बघा, द्रास सेक्टर.
सेक्टर.
आणि इथं शूटिंग वगैरे भरपूर पिक्चराची झाले बघा, जे आर्मी वरती पिक्चर करतात शूटिंग झाले भरपूर इथं. LOC वगैरे पिक्चर होता ना त्यांची, बघू शकता काय नजारा आहे राव. हे असं पाहिजे राव जीवनात, असं वाटतं इकडेच राहावं, पण आजारी पडलं नाही पाहिजे बघ. पोरगी बिरगी इकडची करावी आणि इकडेच राहावं. एक नंबर एरिया आहे राव. आपले
यहाँ पे जो दीवार बना हुआ है ना, ये यहाँ पे अटैक होता है डायरेक्ट रोड पर.
हाँ ये दीवार, हाँ डायरेक्ट अटैक होता है यहाँ से?
हाँ, पाकिस्तान का, इसलिए ये दीवार बना हुआ ना. हाँ, ये टूट गया ना, देखो ना, दीवार टूटा है.
ये लेफ्ट साइड में पाकिस्तान है. हाँ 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 तो बघू शकता बा, पाकिस्तानने अटॅक केलेला आहे.
ये
पाकिस्तान आहे पलीकडे.
यहाँ टारगेट सीधा रोड में है.
हा ना, बापरे. त्यासाठी दिवार बांधलेत बघा, पाकिस्तान अटॅक करते म्हणून. बघू शकता कसे दिवार आहेत पलीकडं. हे डोंगरावर LOC आहे सगळी, हे सगळी LOC. ते पलीकडे दिसते ते पॉइंट आहेत सगळे. आणि रोडवर लाईट संध्याकाळी जर दिसली गाडी उडवून टाकतात डायरेक्ट, त्यामुळं डेंजर आहे जरा. जरा आजचा ब्रिज आला आणि ते पलीकडे दिसतोय तो मोठा डोंगर आहे, तो पाकिस्तान एरिया. चला खतरनाक.
आजारी असल्यामुळे लय लफडा झालाय बघा. तर काय सगळं आता इथं मॅगी खाल्ली बघा मस्त अशी. आता पोचलोय कारगिल मेमोरियल हे आहे ना, तिथं पोचलो. तर इथं आता जायचं, व्हिडिओ वगैरे मारतो इथले मस्त. हे बघू शकता, LOC आहे सगळं. चला पोचू आपण डायरेक्ट कारगिल मेमोरियल. आता भावना कारगिल वॉर म्युझियम आहे, मेमोरियल आहे, म्हणजे आठवणी आहेत जे काय झालंय ते, समाधी वगैरे सगळ्यांचे. हे आता इथे एंट्री होईल आपली, एंट्री करू. चालायची सुद्धा इच्छा नाही राव, एवढी अवस्था बेकार आहे. आजारी आहे फुल, बघू शकता. हाय आहे का, हे आपल्या जवानांचं प्रतिकृती उभा केलेली आहे सगळीकडे मस्त अशी बघा. तर इथून एंट्री करायची आपल्याला, फ्रीमध्ये आहे सगळं. चला एंट्री करतो आता. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. तर सध्या आपण पोहोचलोय कारगिलला आणि इथं कारगिल वॉर मेमोरियल आहे. तर बघू शकता हे आपल्या पाठी. तर बघतोय आम्ही सगळं. सकाळी निघालोय राव, भरपूर वेळ झाला, टाइमपास करत आलो सगळ्या रस्त्यानं. चला आता तुम्हाला दाखवतो सगळं पूर्ण बघायला भेटेल. हे नशीब लागतं आपल्याला बघायला, आपण आलो इकडे ते नशीब आहे. चला बघून घेऊ काय काय आहे, काय सिस्टम, सगळं तुम्हाला दाखवत राहील. चला. तर भावांनो, हे बघू शकता विमान, आपलं रॉकेट लॉन्चर. आणि शहीद झाले आहेत आपले कॅप्टन अनुज नायर, त्यांचं हे आहे इथं. भरपूर आहेत. हे आहेत मेजर विवेक गुप्ता, महावीर चक्र. वाचा ते परत नंतर काय लिहिलंय. भरपूर ऊन लागते जाम, त्यामुळं ते बघा आपलं बोपरच. आणि खतरनाक असा तिरंगा आपला पानामध्ये झुलतोय, बघू शकता. माझी तब्येत खराब नाही, तर मस्त व्हिडिओ आले असते. मला बोलायला येईना झाले, तरी बोलतोय मी तुमच्यासाठी. बघू शकता खतरनाक. आमचे कार्यकर्ते तिकडे गेले, बाकी फोटो काढतात सगळे. बघू शकता लय खतरनाक व्ह्यू आहे. आणि हे आहेत मेजर पद्मपाणी आचार्य, महावीर चक्र यांना पण. फक्त सगळे रस्त्याने हेच आहेत सगळे, जे कारगिल वॉरियर मध्ये होते ना त्यांच्या सगळ्यांचे हे असे पुतळे बसवलेत, म्हणजे समाधीसारखंच एक. बघू शकता सगळे. आणि आपले कराड सातारावाले आहेत सगळे इथं, सगळे भेटले दादा आम्हाला, फौजी दादा सगळे आमच्या सातारा, कराड, बेळगाव, कोल्हापूर इकडलेच आहेत सगळे, बाकी बाहेरचे कोण जास्त नाही. हे बघू शकता मनोज पांडे.
आणि हे बघा, गोळाफेक करायची ते मशीन आहे आणि ती मोठी वाली आहे, लॉंग लॉंग रेंजची. ही कारगिलमध्ये वापर केलेला असणार आहे याचा, त्यामुळे हे लावले तिथं. बाकी झाकून ठेवलंय सगळं. बघण्यासारखं भरपूर आहे. आणि तिकडं बघा, तिकडं भरपूर जण जे शहीद झाले ना, भरपूर जणांचं ते हे आहे, सैनिकांचं हे. बाकी ऑफिसर लोकांचं होतं आणि तिकडं ते ह्यांचं आहे. तर चला भावांनो, तुम्हाला असंच दाखवत राहतो, बघत राहतो मी पण कसं आहे काय आहे. चला, पोरं आमची मागं राहिली, मी एकटाच पुढं आलो. हा कृपया युद्ध स्मारक में शांती और शिष्टाचार बनाए रखे. इकडे म्युझियम आहे, म्युझियमला व्हिडिओ अलाउड नाही वाटतं. आणि इकडे आहे वीरभूमी. हे बघा, हे वीरभूमी आहे. चला, आता वीरभूमीकडनं जाऊ आपण. तिकडून असं उलट सुरुवात करू. बघू शकता, कसलं खतरनाक आहे राव हे, बघायला यावंच लागतं. आणि अंगावर शहारे येतात हे बघितलं की बरं का, लय खतरनाक आहे. तर भावानो, हे बघू शकता, आपलं सगळं जवानांचं हे आहे, जे शहीद झाले मेमोरियल मध्ये त्यांचं हे आहे. जे म्हणजे शिपाई वगैरे होते ना, त्यांच्यासाठी. पुढे ते हे बनवले, प्रत्येक देशाचा झेंडा आहे का काय? इथून जायचं का नाही मला माहित नाही, त्यांनी सांगितलं नाही. गोल फिरून जायचं का इकडून जायचं, जाऊ शकतो. हे वीरभूमी आहे, बघू शकता. 8 राजपूत, 7 लाईट करवेल मराठा बटालियन. अरे वा वा वा. हे बघा, सगळ्यांच्या नावात हरी सिंग वगैरे. आता सगळ्यांची मी घेऊ शकत नाही नावं, भरपूर आहेत. किती आहेत मला आयडिया नाही, यात लिहिलेलं नाही काय किती जणांचं आहे ते, पण किती आहेत बघू शकता तुम्ही. एवढे सगळे लोक शहीद झाले राव आपल्या देशासाठी, वीर मरण आलं. खतरनाक. आणि ते आपले फ्लॅग दाखवतो मी तुम्हाला. कारगिल युद्धात जेवढे रेजिमेंट होते का नाही, त्या सगळ्यांचे झेंडे आहेत बघा. प्रत्येक रेजिमेंट 1 2 3 4 5 6 रेजिमेंट होते, तर 6 रेजिमेंटचे सगळ्यांचे झेंडे आहेत. वेगळे वेगळे रेजिमेंट असतात ना आर्मीमध्ये, त्यांचे सगळ्यांचे झेंडे आहेत बघा. लय खतरनाक. आपला आता मराठा लीगचा कुठला आहे मला पण नाही माहिती, पण आहेत बघा झेंडे. मस्त वाटतंय बघून बघा. आणि हे सगळे शहीदांचं स्मारक आहेत बघा. 547 जण आहेत टोटल. असे 1 2 3 4 5 झाले आणि हा सहावा आपला तिरंगा मानाने डोलतोय बघा वाऱ्याच्या ह्याच्यात. खतरनाक. आणि हे बघू शकता किती आहे, मोजू शकत नाही एवढे शहीद झालेले होते सगळे. सगळे आहेत इकडल्या प्रत्येक राज्यातले आहेत, जास्त करून बिहार आणि पंजाबचे आहेत जास्त सिंग लोक. बघा खतरनाक. आणि हे बघा, हे असं मेमोरियल बनवलंय खतरनाक असं. आणि हे फ्लॅग, हे तर तुम्हाला आवडलं असेलच. असलं बघायला भेटलं पाहिजे, नशीब लागतं भावानो.
बघू शकता आपला तिरंगा कसा मानानं डोलतोय.
एकदम मस्त.
खतरनाक असं वातावरणही मस्त आहे इकडलं. मीच थोडा आजारी पडल्यामुळे आवाज निघाला झालाय माझा, घ्या समजून. चला, आता पुढे आपण म्युझियम कडे जाऊया. चला महेश भाऊ, चला. हे बघू शकता, हे वापरलेलं होतं युद्धात. त्याचं नाव आपल्याला माहित नाही, इथे लिहिले बघा, पॅक होवित्झर. वाचू शकता काय लिहिलंय बघा. आयुध संधान विकास प्राधिकरण आणि आयुध कारखाना द्वारा विकसित एक होवित्झर हल्के वजन की तोप इसमें आसानी से खोला और जोड़ा जाता है. चलो, 1971च्या युद्धात गोलीबारी झाली बघा. बघू शकता कसे ते आहे, 1971च्या युद्धातले. आपल्या पहाडी एरियात ह्या असला अन्न म्हणजे काय सुखाचं नाही. असलं नुसतं बघितलं तरी शहारे येतात. खतरनाक खतरनाक. कारगिल वॉर मेमोरियल म्युझियम पण आहे इथं समोर. हे बघू शकता, हे केवढं आहे, खतरनाक. बघू शकता, मोठं हे आहे. याला काय बोलतात, गन हिल काय आहे. इथं वापर झाला बघा, किती वरती आहे राव हे बर्फात. हे त्यांनी हे दाखवलंय बघा, गन हिल, गन हिल वरती होत हे आणि इथून दणका दिलाय गन हिल वर. हे सगळे पॉइंट आहेत, या पॉइंट वरती झालेले. हे बोफर्स गन, बरोबर? मग चुकलं ना मी, बोफर्सच म्हणलेलो. आपल्या युनिटला होते ना बोफर्सला आपले गाववाले, आमचे बोफर्सला होते ना आपले गाववाले, केंद्रे, कृष्ण केंद्रे सर ते होते. कारगिल हे आहेत, कारगिल युद्ध काय बोलतात त्याला, वीर होते ते, हिरो, कारगिल हिरो ना, कारगिल हिरो. त्यांना ते हे पण भेटले, काय म्हणायचं, पुरस्कार वगैरे भेटतो ना, त्या प्रकारे ते भेटले त्यांना. तर चला, झाले आता. इकडे जायचं नाही सांगितले त्यांना. तर चला, आता म्युझियमला जाऊ. तिथे काय शूटिंग अलाउड नाही. म्युझियम बघून झाले आमचं. म्युझियमला व्हिडिओ अलाउड नव्हतं, त्यामुळे दाखवलं नाही मी. भरपूर अशा गोष्टी होत्या, म्हणजे त्या दुश्मनांचं सगळं AK-47 पासनं भरपूर काय काय त्यांच्या बंदुक्या, गोळ्या, हँड ग्लोव्ह सगळं पकडलेलं होतं आणि ते सगळं इथं मेमोरियल वॉर मध्ये ठेवलंय. हे बघा, म्युझियम आहे, मोठं असं म्युझियम आहे. चालायला कंटाळा येतो, एवढं मोठं आहे. आता मला लय कंटाळा आलेला मगाशी बरं का, खरं सांगतो मी. आणि हे असलं बघितलं ना, अंगावर शहारं आलं राव, बरं वाटलं, एकदम फ्रेश झालोय मी आता व्हिडिओ काढायला. बघू शकता, हा एक नंबर, एक नंबर. तर आता हा नजारा बघू शकता तुम्ही. आता झाले आपलं पूर्ण बघून. ही अशी सूर्यफुलाची झाडं बिडं लावतात, किती भारी वाटते राव. आणि महत्वाचा मुद्दा सांगायचा राहिला, ह्यात सगळे हत्यार आहेत त्यांची, जे पकडलेली आहेत ना ह्यांची, पाकिस्तानच्या सैनिकांची, सगळं ठेवलंय ह्यामध्ये. त्यांचे लेटर्स, फोटो वगैरे सगळे शहीद झालेल्यांचे किंवा ज्यांना वीरचक्र भेटले. आमच्या गाववाल्यांचा पण फोटो आहे तिथं फौजींचा. मस्त असं टकाटक.
तर चला, झालं आपलं व्हिजिट. मस्त असं मस्त वाटलं, एक नंबर वाटलं बघायला, कारण हे असलं बघायला भाग्य लागतं राव, कोणाचंही काम नाही ते. आणि बघू शकता, हे मगाशी तुम्हाला दावलेलं मस्त आहे ना. आणि आमचे हे कार्यकर्ते बघा, वैतागलेला सरळ झाला का हो हे सगळं बघून? बघा, आमचे ते दादा वैतागलेले, आता एकदम बघितल्या बघितल्या त्यांच्या अंगावर शहारे आले आणि ते फ्रेश झाले एकदम टकाटक. तर चला आता जाऊ अजून पुढे बघू काय असेल ते. तर भावांनो बघू शकता, इथून मेन कारगिल लढाई स्टार्ट झाली. आता फौजींनी माहिती दिली, इथून आपलं मेन स्टार्ट झालं, त्यामुळे इथंच मेमोरियल टाकले होती. आणि ते जे तिकडे दाखवलं ना मगाशी तुम्हाला शहीद झालेले, आपले टोटल 547 जण शहीद झाले, 2 सिव्हिलन्स आणि 545 फौजी, असे 547 झाले टोटल. हीच माहिती नव्हती आपल्याकडे, ते आता फौजीने दिली. आपले छत्रपती संभाजीनगरचे फौजी भेटले, त्यांनी माहिती दिली व्यवस्थित. तर बघू शकता, इथून स्टार्ट झाली लढाई आणि इथून पुढे जाऊन त्यांनी बंकर्स वगैरे उडवून टाकले सगळे आणि खतरनाक असं युद्ध झालं. 68 दिवसाचं काहीतरी युद्ध होतं आणि ते युद्ध झालं बघा. आणि असं हे सगळं ऐकलं ना त्यांच्या तोंडून अंगावर शहारे येतात आणि लय असं काय प्राऊड फील वाटतं काय माहिती, पण खतरनाक बरं वाटतं राव हे असलं ऐकलं की लय खतरनाक. आता ते मी परत तुम्हाला दाखवते, ते शहीद झालेले 547 जण, तर त्यांचं इथे 545 आपले फौजी आणि 2 सिव्हिलर्स असे मिळून 547 जणांचे. आणि ते फक्त इंडियानेच आपले आहुती वगैरे देऊन दाखवले, बाकी पाकिस्ताननं काय दाखवलेलं नाही. पाकिस्तान ढेगाव असल्यामुळे त्यांनी काय दाखवलं नाही. हे आपलं बघू शकता, सरळ दाखवलं जगाला, आणि काय पाहिजे. साहेबांचं काहीतरी चालू आहे तिकडं, जवान आलेत सगळे, माहिती चालू आहे काहीतरी. बघू शकता, खतरनाक खतरनाक. हे बघायला राहून नशीब लागतं खरंच बरं का. आम्ही आलोय तर मला लय कंटाळा आलेला बरं का, खरं सांगतो, एवढा कंटाळा आलेला मगाच्यापासून, मला चालायची इच्छा होत नव्हती त्या त्या दरवाजापासून इथं आलो, काय झालं कुणास ठाऊक, एकदम क्लिअर झालो मी. त्यांची माहिती ऐकली, लय भारी वाटलं मला, खतरनाक. तर चला बघू अजून पुढे, तिकडे पलीकडे जायचंय, तिकडे पण काहीतरी आहे, ते पण कॅप्चर करू. चला, आमचा आता परतीचा प्रवास चालू झालाय मस्त असा, आणि थकवा पूर्ण गेलाय सगळं बघितल्यामुळं, बरं वाटलं. आमच्या गावाले साहेब पण भेटले तिथं सुपण्याचे, प्रशांत पाटील म्हणून, त्यांची भेट घेतली, पण साहेब आले त्यामुळे व्यवस्थित भेट झाली नाही, पण झाली. भरपूर आहेत गाववाले आपले, काय विषय नाही. जय महाराष्ट्र. आणि आपला जिल्हा सातारा जिल्हा फौजींचा आहे, काय विषयच नाही.
हे बघा, हे जाताना मी तुम्हाला दाखवलेलं. बघू शकता, हे कॅम्पिंग यांचं हे आहे. इकडे बघा, इकडे आहे ना हे बाकीचं. इकडे जाऊ शकतो ना. हे काय कॅम्पिंग आहे यांचं, खतरनाक असं बघू शकता. हे असं फौजींचं असतं बघा कॅम्पिंग. कसं वाटतंय असलं बघितलं तरी अंगावर शहारे येतात राव. लय मला खतरनाक, लय फिलिंगच एक नंबर माझी ढगात गेली आता. हे बघा, ढगात वर लांब फिलिंग गेली आहे. लय भारी, लय भारी. हे बघू शकता, ननग्राम कॅप्टन होते, त्यांचं पण आहे इथं. चला, आता इथून जातो, फ्रेश होतो थोडासा. आणि ते पलीकडे पण काय ते पण कॅप्चर करू तुमच्यासाठी. इकडे पण आहे जरा भाऱ्यापैकी. इकडं काय आहे बघू द्या मला काय आहे. आमचे महेश दादा गेलेत बघा तिकडं. तर चला, हे बघा, बंदुक्याचं लावलं, किती भारी दिसतंय राव. हे हे वरती आपल्या फौजींचे प्रतिकृती आहे, खतरनाक. इथं कुठेतरी काहीतरी आहे बघायला, चला बघूया हे पण. बस चला बघू इथं काय भेटतंय आपल्याला. इथं ना म्हणजे जे कारगिल वरच आहे ना, ते विकायला आहे. चला घेऊ ते आणि निघू. पण बघू शकता, ही पोस्ट आहे बघा वरती आपल्या सैनिकांची. आणि इथंच हे सगळं युद्ध झालं होतं या डोंगरांच्यासाठीच. ह्या हे नाही, इकडे पण पोस्ट आहे बघा वरती आपल्या कार्यकर्त्यांची. आपले जवान इकडे वरती पण आहेत बघा. हे असली युट्यूबला टाकता येत नाही, रेस्ट्रिकेशन येतात, त्यामुळे मी काही जास्त घेतलं नाही. यांना स्ट्राईक पडतो चॅनलला.
बहुत आता है.
तर बघू शकता, हे सगळं हे इकडं सगळं युद्ध झालंय बघा या डोंगरात. लय खतरनाक. हे द्रास द्रास म्हणून एरिया आहे, इथं खरं युद्ध झालं. छोटस गाव आहे द्रास. सगळा राडा इथनच चालू झाला आणि मग कारगिल मेन येई आहे. आता हे द्रास आलं बघा, छोटस गाव आहे, मस्त असं छानस ठुमुकदार, भारी वाटतंय. काय?
Tiger hill.
Tiger hill.
Kargil मधला मेन पॉईंट.
हा का, हे समोरचं का? कुठं दिसलं तो ते का? हा, हे बघू शकता, टायगर हिल कारगिल मधला मेन पॉइंट आहे. इथंच आपला कारगिल विजय झाला. एक नंबर असं दणका विजय. चला बस, आता थांबवतो, भरपूर झाल्या, मेमरी आमची फुल झालेली आहे अशा तऱ्हेनं. चला. पण हा बोगदा बनवलाय बघा, टनेल. हा बालताल वरून स्टार्ट झालाय आणि इथं संपलाय. 17-18 किलोमीटरचा टनेल आहे हा. जर टनेल चालू झाला ना, इकडून जे जोजिला पास वरून जे घाटातून येतात ना गाड्या, तर सगळ्या बंद होणार आहेत. 19 किलोमीटरचा बोगदा होणार आहे हा. बालटालला स्टार्ट झालाय, जोजिलाच्या पुढे इकडं. हे बघा, बर्फ बघू शकता इथं झालाय. हवा तर असली जोरात चालू आहे, त्यामुळे आवाज येणार नाही क्लिअर. चला निघूया आता. आमच्या थोडा कार्यकर्त्याला त्रास व्हायला लागला म्हणून थांबलो, गरगरायला लागला त्याला.
तर चला, ही आपली गाडी धन्नू आणि आपण निघतोय. चला तर भावानी, इथं आपल्या पोरांच्या रील्स काढायला चालत. मला काय गार लागते बाबा, आपल्याला काय जमणार. अरे शर्ट कुठाला बघा, डोक्याला टी शर्ट, असलं गार लागतं. हे शर्ट घातलाय, स्लीव्ह मधला शर्ट आहे, लय गार लागतं बाबा, बेकार अवस्था आहे. बघू शकता वातावरण. ही टायमिंग झालं का नाही, असलं गार लागतं का नाही इकडं? हा गा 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 गा, बेकार अवस्था. चला आता ह्याच्या रील्स होते का बघा बघा, ती रील्स काढत बसली ती. स्लो मोशन आमचं सगळं कॅमेरामॅनच आहे ती. चला भावांनो, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.